नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या सर्वांच्या आवडीची, खास करून पितृपक्षात तयार केली जाणारी patvadi किंवा thapiv Wadi याला म्हणतात. काही ठिकाणी पिठल्याची Vadi किंवा besan Vadi सुद्धा याला म्हणतात. तर ही चमचमीत, झणझणीत आणि अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक वाटण तयार करायचं. त्यासाठी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्या खूप तिखट आहेत. आमच्याकडे ही Vadi थोडीशी जास्त तिखट करतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. चमच्याभर जिरं आणि आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये आलं किंवा ओवा सुद्धा घालू शकता. तर मी एवढंच वाटण तयार करणार आहे. पाणी न घालता असंच आपल्याला हे वाटण तयार करायचंय. खलबत्त्यात केलं तर अजून चांगलं, परंतु हे मिक्सरमध्ये मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण बाजूला ठेवूया. इथं डाळीचं पीठ घ्यायचंय. तर चना डाळ दळून आणलेली आहे. अशा पिठाच्या वड्या खूप छान लागतात. जर तुमच्याकडे असं पीठ नसेल तर मात्र तुम्ही रेडीमेड पीठ सुद्धा घेऊ शकता. तर इथं दीड कप पीठ घेतलंय मी. तर कप भरताना कसा भरायचा हे मी तुम्हाला दाखवतेय. तर खूप जास्त वरचेवर पीठ भरायचं नाही किंवा खूप दाबून सुद्धा भरायचं नाही. अगदी हलक्या हाताने किंवा दबत्या हाताने हे पीठ भरायचं. अशा पद्धतीनं दीड कप पीठ घेतलं. आता आपल्याला एक फोडणी तयार करायची. त्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची. त्यामध्ये चमचाभर तेल घालायचं आणि अर्धा अर्धा चमचा जिरा आणि मोहरी फुलवून घ्यायची तेलामध्ये. जिरा मोहरी फुलली की आपण तयार केलेलं वाटण घालायचं आणि याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत याला व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून या वडीमध्ये या मिरचीचा किंवा लसणाचा कच्चा स्वाद येणार नाही. आता यामध्ये थोडीशी अगदी चमचाभर कोथिंबीर घालूया. स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घालू. यात तुम्हाला आवडत असेल तर चिमूटभर हिंग सुद्धा घालू शकता, परंतु इतर मसाले कोणतेही मसाले यात जात नाहीत किंवा मसाल्यामुळे याची चव काही चांगली लागेल असं नाही. तर आपण अगदी पारंपरिक पद्धतीने ही Vadi तयार करत आहोत. कमीत कमी साहित्यामध्ये ही Vadi अगदी रुचकर तयार होते. आता यामध्ये पाणी घालूया. दीड कप बेसनासाठी इथं दोन कप पाणी मी वापरले. तर जेवढं बेसन तेवढं पाणी वापरलं तर हे पिठलं थोडंसं जास्त घट्ट होतं, त्यामुळं थोडंसं जास्तीचं पाणी म्हणजेच दीड कप बेसनासाठी दोन कप पाणी या ठिकाणी घातलं. पाण्याला उकळी आली की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे बेसन थोडं थोडं करून विस्करच्या साहाय्याने असं फेटून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या किंवा गाठी राहत नाहीत. तर बेसन घालताना थोडं थोडंच करून घालायचं, एकदम सर्वच्या सर्व बेसन घालायचं नाही. दोन तीन टप्प्यामध्ये हे बेसन मी यामध्ये घातलं आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक महत्त्वाची गोष्ट इथं सांगायची राहिली, ज्यावेळी आपण यामध्ये बेसन हटायला सुरू करतो तेव्हा गॅस कमी करायचा, अगदी मंद आचेवर ही क्रिया आपल्याला करायची आहे, जेणेकरून गुठळ्या अशा गच्च होणार नाहीत, लवकर फुटल्या जातील. तर सतत ह्या विस्करच्या साहाय्याने आपण याला फिरवत फिरवत हटून घेतलं की अगदी मऊसूत हे मिश्रण आपलं तयार होतं.
आणि दुसरं म्हणजे पाण्याचं प्रमाण इथं चुकलं की वड्या व्यवस्थित होत नाहीत. जर का यामध्ये पाणी जास्त झालं तर वड्या खूप मऊ होतात आणि पटकन तुटतात. तसेच पाण्याचं प्रमाण कमी झालं तर Vadi सेट होत नाही. त्यामुळं योग्य प्रमाणातच पाणी इथं वापरणं गरजेचं आहे. काही जण काय करतात, थंड पाण्यामध्ये बेसन कालवून घेऊन हे मिश्रण फोडणीत ओतून शिजवतात, पण त्यापेक्षा अशा पद्धतीने पाण्याला फोडणी देऊन उकळी काढून बेसन हटवून तयार केलेल्या वड्या ह्या चवीला चांगल्या होतात. आता हे विस्कर बाजूला काढून एक चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने हे मिश्रण आपण व्यवस्थित दाबून दाबून फेटून घेऊ, जेणेकरून छोटी मोठी उरली सुरली सर्व गाठी गुठळ्या संपून जातील आणि मऊसूत हे आपलं मिश्रण तयार होईल. आता हाताला पाणी लावून घ्यायचं आणि या चमच्याचं वगैरे सर्व बेसन चिकटलेलं असतं ते काढून घेऊया आणि हे कढईच्या साईडला चिकटलेलं सुद्धा बेसन सर्व काढून घेऊन एकत्रित असा याचा गोळा तयार करायचा आणि यावर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटासाठी आपण मंद आचेवर याला शिजवून किंवा वाफ काढून घेणार आहोत. आता ज्या ताट ताटामध्ये आपल्याला या वड्या थापायच्या आहेत त्याला थोडंसं तेल लावून ठेवूया आणि बाकीची तयारी करूया. तर इथं दोन चमचे खोबऱ्याचा किस करून घेतलाय, सुकं खोबरं आहे आणि एक चमच्याभर खसखस घेतली आणि एक चमच्याभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली. आता तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आपलं हे मिश्रण चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कढईच्या तळाशी थोडंसं चिकटल्यासारखं वाटतं, परंतु हे बिलकुल करपलेलं नाहीये. तर हे कढईच्या तळाशी चिकटलेलं जे बेसन आहे तर आपण हे सर्व बेसन काढून घेतलं की त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून एक प्रकारचा रस्सा तयार करतात. त्याची सुद्धा recipe हवी असेल तर ती मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, मी ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे सर्व मिश्रण तेल लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेतलं. ही क्रिया आपल्याला गरम गरम थोडीशी पटपट करायची आहे. तर हे बेसन चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला शक्य तेवढं पसरवून घ्यायचं आणि पाण्याचा हात लावून भरभर हे ताटाच्या कडेपर्यंत हे पीठ पसरवून घ्यायचं. तर मी इथं हातानेच करतेय ही क्रिया, तर तुम्हाला चटका लागेल किंवा हाताला भाजेल अशी याची भीती वाटत असेल तर तुम्ही एखाद्या प्लेन वाटीच्या तळाला तेल लावून किंवा प्लेटच्या तळाला तेल लावून हे मिश्रण व्यवस्थित थापू शकता. अगदी एकसारखं हे मिश्रण थापलं गेलं पाहिजे, कुठं जाड कुठं पातळ असं व्हायला नको. त्यामुळं याला पुन्हा पुन्हा आपण व्यवस्थित थापून घेऊया. हे वड्या थापण्यासाठी घेतलेलं ताट हे तुमच्याकडचं लहान असेल किंवा तुम्ही जास्त प्रमाणात ह्या वड्या तयार करणार असाल तर एक ऐवजी दोन ताटामध्ये तेल लावून ह्या वड्या तुम्ही थापू शकता. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशी ही मध्यम आकाराची किंवा मध्यम जाडीची Vadi करायची. साधारण एक सेंटीमीटर जाडीची ही Vadi झाली पाहिजे असा प्रयत्न करायचा. आता यावर खसखस पेरायची जी स्वच्छ करून घेतली होती ती खसखस पेरली. आता थोडंसं यावर दाबून घेऊया. आणि एक चमच्याभर कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली होती ती सुद्धा एकसारखी पसरवायची. त्यावर खोबरं सुद्धा पसरवायचं किसलेलं. या ठिकाणी ओलं नारळ सुद्धा तुम्ही किसून वापरू शकता. तर हे सर्व साहित्य यावर घातलं की व्यवस्थित दाबून चोपून ही Vadi घ्यायची. म्हणजे हे ताट व्यवस्थित दाबलं गेलं पाहिजे, जेणेकरून वरचं साहित्य सुटून येत नाही किंवा गळून पडत नाही. फक्त पितृपक्षातच नाही तर जेव्हा घरात भाजीला काही नसेल किंवा काहीतरी खमंग चटपटीत असं खावंसं वाटत असेल तर ही झटपट तयार होणारी अत्यंत सो सोप्या पद्धतीची आणि रुचकर अशी वडीची recipe तुम्ही नक्की तयार करून बघा. आणि तुमची Vadi कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आता हे मिश्रण आपल्याला थोड्या वेळासाठी थंड होऊ द्यायचं आहे. एक दहा मिनिट हे मिश्रण थंड झालं की आपण याच्या वड्या पाडूया. मध्यम आकाराच्या याच्या वड्या पाडूया. तर इथं मी डायमंड शेपमध्ये वड्या पाडतीये. तुम्हाला ज्या आकारात आवडतील त्या आकारात तुम्ही अशा वड्या कापून घेऊ शकता. मात्र हे मिश्रण थंड झाल्यावरच याच्या वड्या कापा, कारण की गरम असताना जर वड्या कापल्या तर ह्या प्लेन आणि मऊसूत अशा दिसत नाहीत. तर ह्या आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत. पहिल्यांदा जरी तुम्ही ही Vadi तयार करायला घेतली तरी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व टिप्स आणि ट्रिक्स लक्षात घेऊन ही Vadi तयार केली तर अगदी परफेक्ट अशी Vadi तुमची ही तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी वड्या सहज सुटत आहेत आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत आणि चवीला तर अप्रतिम झालेल्याच आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा अशा वड्या नक्की तयार करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe.